कॉम्रेड म्हणजे केवळ साथी नाही आहे, कॉम्रेड म्हणजे केवळ नातेवाईक नाही आहे, कॉम्रेड म्हणजे केवळ चळवळ करणारा कार्यकर्ता नाही आहे, कॉम्रेड म्हणजे क्रांतिकारी विचारांच्या सावलीत राहणारा फक्त माणूस नाही आहे. त्या पलीकडे कुणीतरी कॉम्रेड असतो. मग ते पलीकडे म्हणजे काय असतं आणि तिथला हा कोण असतो? कॉम्रेड म्हणजे असा माणूस जो फुले, शाहू, आंबेडकर, मार्क्स यांच्या विचारावर चालत चालत त्यांना एक आश्वासन देतो ह्या महापुरुषांना. आणि ते आश्वासन कसं असतं? मार्क्स, मी हे जग बदलून टाकण्याची शपथ घेतो, तो कॉम्रेड असतो. मी व्यवस्था बदलाची शपथ घेतो, तो कॉम्रेड असतो. आणि नुसतं शपथा घेऊन चालत नाही, त्याग करावा लागतो, रात्रंदिवस संघर्ष करावा लागतो, स्वतःला विसरावं लागतं, स्वतःचं कुटुंब विसरावं लागतं आणि लढाईनं भरलेल्या रस्त्यावर रात्रंदिवस निकाऱ्यावर चालावं लागतं. त्याला कॉम्रेड म्हणतात. त्यापैकी एक दत्तू आहे. हे सोपं नाही आहे. काका, दादा, मामासारखं कॉम्रेड नाही आहे. ती तुमची रोज अशी टेस्ट घेतात. आणि हे कॉम्रेड समाज बदलण्याचं स्वप्न घेऊन जन्माला आलेले असतात. देश बदलण्याचं, व्यवस्था बदलण्याचं आणि ह्या सगळ्यांच्या मुळाशी असलेला माणूस बदलण्याचं स्वप्न घेऊन ते जन्माला आलेले असतात, म्हणून ते कॉम्रेड होतात. खूप अवघड गोष्ट आहे. यांना काही सवयी लागलेल्या असतात. खरं तर त्या सवयी लागतात म्हणून तर ते कॉम्रेड होतात. त्यांना सवय काय लागलेली असते? स्वतःच्या घरात कधीही दिवा लावायचा नाही, मशिदीमध्ये दिवा लावायचा. स्वतःच्या घरी परतताना कोथिंबिरीची जुडी पण आणायची नाही, पण मोर्चातल्या लोकांना जेवण द्यायचं असेल तर सगळ्या गावातली कोथिंबीर गोळा करायची. कॉम्रेड आहे आणि कॉम्रेड म्हणून त्यांनी जगायचं ठरवलेलं आहे. रात्रंदिवस हे बदललं पाहिजे, हे बदललं पाहिजे, इथे नवीन आलं पाहिजे, इथे माणसाच्या हिताचं आलं पाहिजे, माणसाच्या विकासाचं आलं पाहिजे, स्त्रीच्या विकासाचं आलं पाहिजे, एवढ्यातच तो जगत असतो. ते त्याचं जग असतं.
काही कॉम्रेड उजेडात असतात आणि काही कॉम्रेड उजेडाबाहेर असतात. दत्तू उजेडाच्या बाहेर असलेला एक कॉम्रेड. तो उजेडात कधी दिसलाच नाही, त्याला उजेडाचं आकर्षण कधीच वाटलं नाही, कारण जे उजेडात चाललेले आहेत त्यांच्यासाठी उजेड बनवण्याचं काम अंधारात राहून हा करत होता. तर त्याला उजेड कोण देईल? कुठेतरी घासाघीस झाल्याशिवाय, कुठेतरी ठिणगी पडल्याशिवाय उजेड दिसत नाही. आणि हे उजेड तयार करणाऱ्या कॉम्रेडचं काम खूप कठीण असतं. त्याला इतरांच्या सारखी प्रतिष्ठा मिळेल की नाही माहिती नाही, पण तो प्रतिष्ठेसाठी नसतो, तो प्रतिष्ठेसाठी कधीच नसतो. मी शंभर वेळा बघितलंय इथे कार्यक्रमात, तो कधी खुर्च्या मांडत असतो, कधी जाधव कुठे गेलं बघत असतो, कधी जेवणाचं काय झालं बघत असतो, कधी माईक नीट करत असतो. ह्या सगळ्याचा अर्थ तो उजेड तयार करायला लागलेला आहे, म्हणून उत्तम कांबळे माईक समोर बोलायला उभा राहिलेला आहे. त्यांनी ते केलंच नसतं तर. त्यामुळं उजेड जन्माला घालणारे लोक वेगळे असतात आणि उजेडातच राहणारे लोक वेगळे असतात. दोघांचं महत्त्व सारखं असतं, इक्वल मत आहे, महत्त्व आहे. हे जे कॉम्रेड आहेत ना, हे खूप त्रासदायक असतात. मी काही काळच होतो आणि त्याचा माझ्या कुटुंबाला त्रास खूप व्हायचा, भलता त्रास व्हायचा. माझ्या आईला जास्त त्रास व्हायचा. माझ्या घराच्या दारातच एक छोटं मैदान होतं आणि तिथे राहून मी भाषणं द्यायचो. आणि माझ्या आई त्यावेळेला दीड रुपयाच्या रोजगारावर जायची आणि मी भाषणं द्यायचो, पगार वाढ झाली पाहिजे, हे बदललं पाहिजे, ते बदललं पाहिजे, मोर्चा काढला पाहिजे. आणि माझी आई तिच्या मैत्रिणीबरोबर बसून बोलायची, गप्पा मारायची, त्या भाड्याला सांग घरात मुठभर जोंधळा आण. अरे घरातल्या जोंधळ्याचा विचार कधी आयुष्यात जमलाच नाही, कारण दत्तूला कॉम्रेड व्हायचं होतं. त्यानं घरातल्या ज्वारीचा जर विचार केला असता तर त्याचा सत्कारच झाला नसता. कोण करेल? करणार नाही. आणि तो आयुष्यभर कामगार म्हणून जगलेला आहे. कामगारांना तुम्ही काय समजता मला माहिती नाही, पण मार्क्सनी सांगितले, हे जग बदलण्याची, नवीन जग तयार करण्याची ताकद फक्त फक्त आणि फक्त कामगारातच असते. का असते? कारण तो जगाचा निर्माता असतो. कुणी कुठेतरी काम केल्याशिवाय काहीतरी जन्माला येतच नाही. ताजमहाल बांधणारा सुद्धा कामगार आहे, पार्लमेंटची इमारत बांधणारा कामगार आहे, हे सगळे महामार्ग तयार करणारा कामगार आहे, हे महायंत्र तयार करणारा कामगार आहे, यंत्राच्या गळ्यात गळा घालून खेळणारा सुद्धा कामगार आहे. कामगार वजा गेला तर जगात शून्य राहतं. त्यामुळे तो त्या जगात होता आणि त्याचा विश्वास होता मार्क्सच्या तत्वज्ञानावर हे जग बदलता येतं. आणि असा विश्वास अनेकांचा नसतो. का नसतो? हे जग देवाने तयार केलेलं आहे, त्यामुळे ते बदलताच येत नाही. आणि हा काय सांगत होता, हा जग माणसाने तयार केलेला आहे म्हणून ते बदलता येतं. फरक आहे दोन्हीकडे. जी गोष्ट माणूस तयार करतो ती बदलता येते आणि जे जग देव तयार करतो ती बदलताच येत नाही. कुणाच्या बाजूने होता हा? मिरवणुकीत दंग होणाऱ्या देवांच्या बाजूने नव्हता हा, तर मोर्चामध्ये लाठ्या खाणाऱ्या माणसांच्या बाजूने होता, म्हणून तो कॉम्रेड आहे. आत्ताची परिस्थिती खूप अवघड आहे कॉम्रेडच्या दृष्टीने, कामगारांच्या दृष्टीने, कंपन्यांच्या दृष्टीने. कारण प्रत्येक ठिकाणी कामगारांच्या छातीवर बसण्यासाठी यंत्रमानव आलेला आहे, रोबोट आलेला आहे, ए आय आलेला आहे आणि तो कामगारांच्या छातीवर बसतो, झुंजतो आणि त्याच्या ओटावरचा भाकरीचा घास तो खाण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आपण अतिशय वाईट परिस्थितीमधून चालतो आहोत. आपण यंत्राला विरोध करतो का? नाही करत, कारण यंत्रावर कामच करतो आपण. आपण कोणत्या यंत्र कोणत्या यंत्राला विरोध करतो? जो आपला घास खाण्यासाठी आलेला आहे त्या यंत्राला आपण विरोध करतो आणि विरोध करणारा कॉम्रेड असतो. तुम्हाला माहिती नसेल हे कॉम्रेड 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 काय प्रकरण आहे. हा काय विकत घेतलेला पुरस्कार नसतो, कुणी ठेवलेलं टोपण नाव पण नसतं. जग बदलण्याची प्रतिज्ञा करणारा माणूस म्हणजे कॉम्रेड, हे कधीही विसरता कामा नये. आणि काय मोठी प्रतिज्ञा आहे ती. अरे जग बदलायचं आहे ना राव, साधी सुधी प्रतिज्ञा नाहीये.
ही देवाची प्रतिज्ञा नाही आहे, ही माणसाची माणसाला बदलण्यासाठी केलेली एक प्रतिज्ञा आहे, ती त्याने केलेली आहे. त्याचं त्याचं छोटं जग आहे. म्हणून मी म्हणालो, मी त्याच्यावर का चिडतो, कारण माझी कामाची पद्धत वेगळी आहे, त्याची कामाची पद्धत वेगळी आहे. मला वेळ वाया घालवलेला अजिबात आवडत नाही. घड्याळाच्या काट्यावर चाललेलं मला आवडतं. पण मी त्याच्यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी पाहिल्या, एक, पुन्हा पुन्हा त्या गोष्टीचा विचार सांगतोय मी तुम्हाला, जग बदलण्याचं स्वप्न त्याच्याकडे आहे. किती भारी स्वप्न आहे ना. आणि साला आपल्याला काय थर्ड क्लास स्वप्न पडतात, लॉटरी लागली, बायको बाहेरून परत आली, काय स्वप्न आपले, मेवणीचं लग्न झालं. शूद्र लोक आहोत आपण, आपली स्वप्न पण शूद्र आहेत. हे जग बदलण्याचं स्वप्न घेऊन जगत असतात. हे स्वप्न नुसतंच बघता येत नाही, त्याची किंमत चुकवावी लागते. त्याच्यासाठी प्रामाणिकपणा असावा लागतो, कष्ट असावं लागते, जिद्द असावी लागते, भव्य दिव्य स्वप्न असावं लागतं आणि प्रसंगी प्रत्येक गोष्टीचा त्याग करण्याची तयारी लागते. इथे त्याच्या कुटुंबाचा कस लागतो. कॉम्रेडची बायको पण तशीच खमकी असायला पाहिजे, जी त्याला मिळाली. आणि आमच्या बायका पाच वाजता ऑफिस सुटले की सव्वा पाच वाजता मोबाईल, कुठे आहे? अरे कुठे काय मऱ्यात चाललाय का तो? साडेपाच वाजता त्याने घरी आलं पाहिजे, कॉलबेलवर बोट दाबलं पाहिजे, मग ती दरवाजा उघडणार, मग त्याला चहा देणार, दोघं मिळून भाजी आणायला जाणार, सोबत झिपरं कुत्रं असणार आणि कोथिंबीरची एक काडी किती जास्त मिळेल याच्यावर नवरा बायको मिळून त्या भाजी विक्रेतीसाठी वाद घालणार. ही कॉम्रेडची बायको नाहीये, ही सामान्य माणसाची बायको आहे. कॉम्रेडची बायको कशी असते नारायण सुर्वेच्या कवितेत मिळतं. आर्मीच्या जवानांच्या बायका कशा असतात हे तिथे कळतं. म्हणून कॉम्रेड घडवायचं असेल, कॉम्रेड टिकवायचं असेल, त्याला त्याच्या रस्त्यावरून चालायला प्रोत्साहन द्यायचं असेल, यस आगे बढो म्हणायचं असेल, तर त्याच्या कुटुंबाचा रोल खूप महत्त्वाचा असतो.
आणि तशी पत्नी मिळणं, तसा भाऊ मिळणं, तसे आई वडील मिळणं, कारण सगळ्यात सोसणारी असते ना ती कॉम्रेडची बायको असते. सगळ्यात सोसते ती, कॉम्रेडपेक्षा जास्त सोसते. कारण कॉम्रेड म्हणजे एक धगधगता निखारा आहे आणि तो पदरात घेऊन संसार करायचा आहे. तो माणूस कुठे असतो? तो निखारा असतो. आणि निखारा पदरात नुसताच घ्यायचा नाही, निखाऱ्यामुळं पदर जळणार नाही आणि निखारा पण विझणार नाही, अशी एक सर्कस ती माऊली आयुष्यभर करत असते, आयुष्यभर करत असते ती. ती कधीच घरातलं दुःख सांगत नाही. फोडणी कशाला द्यायची, भाताला द्यायची की वरणाला द्यायची, ती कधीच विचारत नाही. कारण ती पण त्याच्या लढाईचा एक अप्रत्यक्ष घटक झालेली असते. म्हणून कॉम्रेड व्यवस्थित बाहेर काम करू शकतात. अशा सगळ्या महिलांचा मला खूप आनंद आहे, मला खूप स्वाभिमान आहे, कारण कॉम्रेडची पत्नी आहे ती. हे काय वधूवर सूचक मंडळात जाऊन बायको आणलेली नाही, तसं नाही आहे ना? हे बागेत बसून गाणं म्हणून बायको नाही आणलेली. कुणी सांगावं, आपण काय त्या परंपरावर विश्वास ठेवत नाही, पण अशी पत्नी मिळणं ना साला लयच भारी असतं. नवरा जग बदलायला निघालेला आहे, किती भारी काम करतो नवरा माझा. जग बदलण्यासाठी नवरा तुरुंगात जातो, तुरुंगातल्या माणसांना मदत करतो. स्वतःच्या पायातल्या चपला फाटलेल्या जरी असल्या तरी कष्ट करणाऱ्यांचा पगार वाढला पाहिजे यासाठी मोर्चात जातो बिन चपलांचा. किती ग्रेट आहे नवरा माझा. नवऱ्याचा बर्थडे साजरा करणाऱ्या बायका वेगळ्या असतात आणि नवऱ्याच्या चळवळीचा बर्थडे साजरा करणाऱ्या बायका वेगळ्या असतात. ही आपली बहीण नवऱ्याच्या विचाराचा बर्थडे साजरा करणारी बाई आहे. आणि शेवटचा मुद्दा की ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये की जसं मी म्हणालो, कामगारावर मशीनचं आक्रमण, कामगारावर भांडवलशाहीचं आक्रमण, आणि भांडवलशाहीला इतका नफा कमवायचा, इतका नफा कमवायचा आहे, तो कमवण्याच्या आड आता कामगार आहे असं त्याला वाटायला लागतं. दहा कामगार कमी करू, एक मशीन घेऊ. बघतोय की नाही आपण ए टी एम मध्ये काय आहे, ज्या दिवशी एटीएमचं एक डबडं आलं त्या बूथमध्ये, त्या दिवशी एका बूथमधल्या दहा जणांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. नव्हतं डबडं तेव्हा कॅशियर वेगळा, अकाउंटंट वेगळा, कारकून वेगळा, वॉचमन वेगळा, मॅनेजर वेगळा, हे सगळे मिळून एक बूथ चालवत होते. आणि आता निर्मनुष्य बूथ असतं. वॉचमन पण काढून टाकला, एक कॅमेरा बसवला. हे कुठे चाललंय कामगारांचं जग? काय होणार आहे? त्याचा एंड रिझल्ट काय आहे? एक पन्नास वर्षांनी असं कोणतं चित्र तयार होऊन राहील? माणूस विरुद्ध भांडवलशाही, माणूस विरुद्ध यंत्र, याची एक दमछाक होणारी मारामारी चालू होईल, एक महायुद्ध चालू होईल. आणि मग मी तुम्हाला विचारणार, त्या महायुद्धाच्या वेळेला तुम्ही भांडवलशाहीच्या बाजूने उभा राहणार की कामगारांच्या बाजूने उभा राहणार? तुम्ही भांडवलशाहीच्या बाजूने उभा राहणार की दत्तूच्या बाजूने उभा राहणार? याचे निर्णय आज घेऊन घरी जायचं आहे. हे उगीच जेवण मिळते म्हणून तुम्ही आला असं मी म्हणत नाही, पण जेवण आहेच. पण तो काय बोलला हे पण जेवण आहे, इतर लोक काय बोलतायत हे पण जेवण आहे. असं आपण आपली जडणघडण करण्याची आज खरी गरज आहे. ही उद्याची लढाई ती माणसाच्या बाजूने जिंकायची असेल तर तुम्ही सगळे याच्या बाजूने उभा राहायला पाहिजे. जगात आज कोणती गोष्ट, चळवळीत कोणती गोष्ट टिकवण्याची गरज आहे आज? एटीएमचं कार्ड नाही. उद्या विदाऊट एटीएम कार्ड पैसे काढू शकतो आपण. नुसती नजर टाकली की स्क्रीनवर तुमचा अकाउंट नंबर दिसणार, नजर खाली गेली पैशाचा आकडा पडणार, तुमचे पैसे खिशात येणार. मुळात पैसेच राहणार नाही. प्रश्न असा आहे की काय जपून ठेवायचं आहे? मला वाटतं काही झालं तरी सुद्धा जग बदलण्यास निघालेला कॉम्रेड जपण्याची प्रचंड मोठी गरज आहे. मी अगदी शपथेवर सांगतो तुम्हाला, जर तुम्ही कॉम्रेड जपला नाही तर माणसासाठीच्या ह्या चाललेल्या सगळ्या लढाया बाजूला पडतील आणि भांडवलशाहीच्या जबड्यामध्ये आपण सगळे जाऊ. ती कधी आपल्याला गट्टम करेल हे सांगता येत नाहीये. म्हणून मी त्याला खूप शुभेच्छा देतो. त्यांनी जास्त काम करावं असं काही मी म्हणत नाही आणि निवृत्तीनंतर त्याला जास्त वेळ मिळतोय असं पण मी म्हणत नाही.
कारण त्यांनी सगळाच वेळ आयुष्यभर कामासाठीच लावलेला आहे. आता तो दुप्पट वेगानं आणखीन काम करेल. लक्षात ठेवा, हा सत्कार निवृत्तीनिमित्त आहे असं मी मानत नाही, कारण मनुष्य नावाचा प्राणी शेवटच्या श्वासापर्यंत कामच करत असतो, तो निवृत्त कधीही होत नाही. त्याचं काम बदलतं, पण श्वास चालले असेपर्यंत त्याची क्रिएटिव्हिटी चालूच असते. हे रिटायरमेंट, हे निवृत्त, हे निरोप समारंभ व्यवस्थेने आपल्या सोयीसाठी तयार केलेल्या गोष्टी आहेत. माणूस अठ्ठावन्न वर्षाचा झाला की कंडम कसं काय होतो? साठ वर्षाचा झाला की कंडम कसं काय होतो? शेवटच्या श्वासापर्यंत करतो. जगातले अजून सायंटिस्ट बघा, मरता मरता त्याने मोठे सिद्धांत लावून गेलेले आहेत. रिटायरमेंट घेतलेले आहे का? माणूस कधी रिटायर होत नाही, आई कधी रिटायर होत नाही, आपले कष्ट कधी रिटायर होत नाहीत, आपल्या कल्पना कधी रिटायर होत नाहीत. आणि ते सगळं चालू ठेवायचं असेल तर आपल्या सर्वांची जबाबदारी कॉम्रेडला जपून ठेवण्याची, त्याला बळ देण्याची. तू जे जे करतोस तेच करत राहा, तू आमच्या जगात येऊ नकोस, कारण हे बायका पोरांचं जग आहे. ऑनलाईन काय मागवायचं आणि ऑफलाईन काय मागवायचं या जगात अजिबात येऊ नकोस. तू तुझ्या जगातच आनंदी राहा, अशा शुभेच्छा मी त्यांना देतो. आणि अजून काय बरं काय नाही, धन्यवाद.
धन्यवाद कॉम्रेड. अतिशय म्हणजे कॉम्रेड काय असतो आणि कॉम्रेड दत्तू तुपेंचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्यासोबत ज्यांच्याबद्दल आपण नेहमी बोलायचं विसरतो त्या म्हणजे जो रिटायर होतो, जो आयुष्यभर काम करतो, तो तर काम करतोच, पण त्यासोबत राबत असते ती त्याची साथी, त्यांच्याबद्दल देखील अनेक प्र यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने कॉम्रेडने सांगितलं. आता आपण आपल्या कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहोत. इथे मी सगळ्यां आयोजकांच्या वतीने, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आणि आयटक कामगार संघटनेच्या वतीने आलेल्या सर्व लोकांचे, कॉम्रेड्सचे, चळवळीतील साथींचे, कॉम्रेड तुपेंच्या कॉम क्रॉम्प्टनमधले सगळ्या साथींचे, त्यांच्या कुटुंबाचे सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि यासोबतच सगळे जे प्रमुख पाहुणे जे आमच्या आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं मनोगत व्यक्त केलं, त्या सगळ्यांचं मी आभार मानतो. आणि अध्यक्षांच्या पर परवानगीने या ठिकाणी कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. काही त्यांचे सहकारी आहेत, काही त्यांचे मित्र आहेत, कुटुंबीय आहेत, त्यांना देखील सत्कार या ठिकाणी करायचे, तर त्यांनी
स्नेहभोजन. एक एक घोषणा घ्या, एक घोषणा घ्या.
हां त्यांनी यावं. आणि त्यासोबतच जेवण.
स्नेहभोजन.
सोय केलेली आहे, त्यामुळे त्याशिवाय कोणी जाऊ नये. एक दोन तीन घोषणा देऊयात आणि मग आपण या कार्यक्रमाचा समारोप करूयात. तर सगळ्यांना विनंती आहे, कुटुंबियांना देखील विनंती आहे की आज वेळ आहे, प्रसंग आहे, सगळ्यांनी घोषणामध्ये सामील व्हावं. कॉम्रेड दत्तू तुपे को लाल सलाम, कॉम्रेड तुपे को लाल सलाम, कॉम्रेड तुपे को लाल सलाम,
लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम.
धन्यवाद.
पुढे आता तुम्ही.